गेल्या काही दिवसांपासून अजित पवार यांची साथ सोडून पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये परतलेल्या निलेश लंकेंनी आज प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून दक्षिण नगरमधून निलेश lanke यांना सुजय विखेंच्या विरोधामध्ये मैदानामध्ये उतरवलं गेलंय. आज जयंत पाटलांसह इतरही राष्ट्रवादीचे बडे नेते लंकेंच्या प्रचारासाठी हजर होते. यावेळी lanke आणि जयंत पाटील यांनी भाजपवरती निशाणा साधलाय.
मोहाटा देवीच्या आशीर्वादानं निलेश लंकेंनी आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा केला. दक्षिण नगर लोकसभेसाठी भाजपचे उमेदवार सुजय विखेंविरोधात निलेश लंकेंनी तुतारी हाती घेतली. त्याच पार्श्वभूमीवर निलेश लंकेंनी स्वाभिमान जनसंवाद यात्रा सुरू केली आहे. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून निलेश lanke एक ते सोळा एप्रिल दरम्यान दक्षिण नगर मतदारसंघात फिरणार आहेत. प्रत्येक तालुक्यात नागरिकांच्या समस्या, विविध प्रश्नांचा आढावा घेणार आहेत.
निवडणुकीचा निकाल तर ठरलेला आहे, तुम्हाला मित्रांना सांगतो, कुणी काही करू द्या, कम से कम दो लाख लावू द्या यंत्रणा, यंत्रणा लावून द्या, काय हिंडायचं कोणाला हिंडून द्या. हे प्यादे बदलू शकतात, प्यादे बुद्धिबळाच्या खेळातले प्यादे बदलू शकतात, पण हे सैनिक बदलू शकत नाही, हे मला खात्री आणि विश्वास आहे. उद्याची ही लोकसभेची निवडणूक आहे, नगर दक्षिण लोकसभेची निवडणूक, तुम्ही ठरवणारे कोणाला दिल्लीला पाठवायचं. शेवट जनता महत्वाची, जनशक्तीच्या विरोधात ही निवडणूक, ही धनशक्तीच्या विरोधातली ही जनशक्तीची निवडणूक आहे.
गेल्या सहा महिन्यांपासून दक्षिण नगर लोकसभेसाठी तयारी सुरू केली होती, पण महायुतीत ही जागा भाजपला सुटल्यानं निलेश लंकेंनी अजित पवारांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला. गेल्या शुक्रवारी निलेश लंकेंनी आपल्या आमदारकीचा राजीनामा देत सुजय विखेंविरोधात दंड थोपटले. निलेश lanke लोकसभा लढणार की नाही हे जोपर्यंत ठरत नव्हतं तोपर्यंत vikhe पाटील पिता पुत्रांनी शांत राहणं पसंत केलं. पण अखेर निलेश lanke निवडणुकीच्या मैदानात उतरणार हे निश्चित झाल्यावर सुजय vikhe, राधाकृष्ण विखेंनी सुद्धा आक्रमक भूमिका घेतली आहे.
शोले पिक्चर मध्ये अमिताभ बच्चन जेव्हा हेमा मालिनीच्या मावशीला धर्मेंद्रचा हात मागायला जातो, एकदा मित्रांनी दारू पाजली का मग मटक्यापासून उठतच नाही. ती म्हटली हे पण खरं, मग आता काय? नाही पण तुम्हाला सांगतो मावशी की याचं एकदा लग्न तर लावून पहा, तो बायांकडे जायचं पण सोडून देईल. आणि मग ती या मावशी म्हणते की तुझ्या मित्रामध्ये सगळे अवगुण आहेत, सगळे दुर्गुण आहेत, पण तुझ्या तोंडातून तुझ्या मित्राबद्दल चांगलंच वाक्य का निघतं? तो डायलॉग पहा आणि तुमच्या तालुक्याचा विचार करा.
शेवटी स्वतःचा अपयश झाकण्यासाठी दुसरा आरोप करणं हे निसर्गातला नैसर्गिक नियम आहे. त्यामुळे मला त्यांच्या त्या आरोपाकडे मी काय फार गांभीर्याने पाहत
महायुतीत राहून अजित पवारांकडून निधी मिळवला, विकास कामही केले म्हणतायत आणि दुसरीकडे विकास कामं अडवली म्हणतायत. मग या संदर्भात आता अजित पवारांशी तुमचं काही बोलणं झालं?
नाही. याचा खुलासा अजित पवारच करतील.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघ कायमच प्रचंड राजकीय हालचालींचं केंद्र राहिला. इथली राजकीय समीकरणं पाहता यंदा सुजय vikhe यांच्या समोर प्रचंड मोठं आव्हान असेल. थोरात आणि जगताप समर्थकांचा विरोध आणि लंकेंना असलेला पाठिंबा यामुळे यावेळी विखेंना चांगलीच कसरत करावी लागणार हे जवळपास स्पष्ट झालंय. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत हा मतदारसंघ पूर्णपणे काँग्रेसचा बालेकिल्ला होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये शिवसेनेकडनं निवडणूक लढवत बाळासाहेब vikhe पाटलांकडनं काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला. दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुकाराम गडाखांचा विजय झाला. एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चारचा अपवाद वगळता दक्षिण नगर मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला आहे. भाजपकडनं दिलीप गांधींनी एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा तीन वेळा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसमधनं भाजपत आलेल्या सुजय विखेंनी इथून बाजी मारली.
निलेश lanke हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत. सर्वसामान्यमध्ये मिसळणारं हे नेतृत्व आहे आणि पारनेर तालुक्यामध्ये ज्यावेळेस ते आमदार झाले त्यावेळेसही ते अतिशय सामान्य उमेदवार समजलं जात होतं, परंतु त्या ठिकाणच्या उमेदवाराला त्यांनी जवळपास साठ बासष्ट हजार मतांनी पराभूत केलं होतं. जायंट किलर म्हणता येईल अशा पद्धतीचे ते आहेत.
लंकेंना सर्वच पक्ष डोक्यावर घेणार आहेत, खांद्यावर घेणार आहेत. लंकेसाठी सर्वच पक्ष, कारण vikhe घराणे असा कोणता पक्ष नाही, असा कोणता नेता नाही त्याला त्रास दिला नाही. त्यामुळे ही निवडणूक vikhe विरुद्ध lanke होणार आहे.
शरद पवार विरुद्ध vikhe पाटील हा वाद राज्याला सर्वश्रुत आहे. या मतदारसंघात vikhe पाटलांना शह देण्याचा पवारांनी कायमच प्रयत्न केलाय. त्यामुळे आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे राहिलाय. पण दोन हजार नऊ नंतर एकदाही शरद पवारांना इथून यश मिळालेलं नाहीये. आता निलेश लंकेंच्या माध्यमातून वचपा काढण्यासाठी पवारांनी डाव टाकलाय. परिणामी यंदा नगर लोकसभेची निवडणूक हाय व्होल्टेज होणार हे नक्की. उमर सय्यदसह ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.